तर गुड मॉर्निंग सर्वांना, कसे आहात सगळे? तर हे बघा, आता लॉक केलेलं आहे, आम्ही निघलेलो आहेत. आणि हे तर बघू शकता तुम्ही, फुलाची तोडणी चाललेली आहे. ते कसं रेट नाही करतात ते नाही मला माहिती, पण आठ दिवसाला तोडणी होती तेव्हा तिकडे तोडलेले ते तिकडे हे दिसतंय, तिकडे लाल लाल दिसतंय, तोडणी चाललेली आहे बघा. सकाळपासनं आम्ही उठलोयत ना, त्याच्या अगोदरपासून तोडतायत. हम्म, बघा चालतंय फास्टमध्ये मस्तपैकी. तसं तर आम्ही आज कॉर्डिनेटर सोबत चाललो आहेत, म्हणजे तुम्ही समजून घ्या की आज मी उशिरा चाललोय, आज मला मॉर्निंग सेशन नाही आहे. चला भेटूया तुम्हाला कॉलेजमध्ये. नंतर मग कॉलेजला आलो आणि मग सकाळ सकाळी मला सेशन नव्हते, पण स सेकंड स्लॉटमध्ये सेशन होतं. मग ते सेशन उरकवलं आणि मग जेवण करायसाठी बाहेर आलो. मग जेवण केलं, त्याच्यानंतर नारळ पाणी पिण्यासाठी आलो. तर बघा दुपारच्या वेळेस किती बसेस वगैरे आहेत. आणि नंतर लास्टच्या सेशनला आलो. सेशन सुटल्याच्यानंतर पाहिलं तर हे बघा, हे माकड पाचव्या फ्लोअरवरती आलं होतं, पाचव्या. आणि फिरत होते इकडं तिकडं, स्टुडंट्स फोटो काढत होते. एक स्टुडंट तर मला बोलले की हे बघा, हे त्याचा मित्र आहे, त्याला भेटायला आला आहे, त्याच्यासोबत फोटो घ्या सर. म्हटलं ठीक आहे ठीक आहे घेऊ म्हटलं नंतर, आत्ता जाऊ द्या, आत्ता म्हटलं मला फक्त एक व्हिडिओ घ्याऊ द्या. मस्तपैकी ते माकड पूर्ण फ्लोअरवरती लॅब, एक एक लॅब दरवाजा हाताने उघडून बघवत होतं आतमध्ये काय आहे काय नाही. म्हटलं चांगली माकडाची मजा चालली आहे. आणि सगळे स्टुडंट बी त्या माकडाला एन्जॉय करत होते मस्तपैकी. मग नंतर फायनली आज लेट घरी चाललो होतो, कारण की आज प्रदीपचं सेशन होतं पाच ते सातमध्ये आणि त्याच्यासाठी मी थांबलो होतो. मग बाहेर आलो आणि मग प्रदीपसाठी थांबलो होतो, तर थोडा वेळ बसलो. आणि हे बघा, हे इव्हेंट होता की जे स्टुडंटमध्ये काही महत्त्वाचं हे असले, काही ते कला असली तर कला सादर करण्यासाठी ते इव्हेंट होता. काल होता तो, संध्याकाळीच होता तो, पण काल मी लवकर गेलो होतो, त्याच्यामुळे त्याचं काही मी शूटिंग वगैरे काही केलं नाही एवढं. आणि हे बघा, हे झाड आहे, ह्या झाडाला किती मस्त आकार बनवला आहे. जसं की एक बाई आहे आणि ती लहान मुलाला असं वर उचलून धरलं आहे, अशा प्रकारचं बघा किती भारी आकार आहे. आणि हे डॉगेश भाई आहे, तर त्यांची एक समाधी वगैरे काय मलाच काही माहीत नाही ते एवढं.
ते अंधार पडलाय त्याच्यामुळे काही दिसत नाही, पण देतो दिवसा दाखवून. हे बघा, हे फुलं आहेत ते याच्यामध्ये टाकतात ते.
आणि बघा ते दारामध्ये एक तांब्याचे हे ठेवलेलं आहे बघा, त्याच्यामध्ये हे फुलं टाकतात छोट्याले छोट्याले, पण ते पूर्ण गुच्छ टाकतात, त्याच्यामुळे एकदम छान आणि मस्तपैकी दिसतं.
प्रदीप.
मग नंतर आज आम्ही परत ओएसिसला गेलतो. मग ओएसिसवरून जेवण करून आलोत आणि मग घरी आलोत लवकरच.
तर हे बघा मित्रांनो, टाइम टेबल बनवायचं चाललेलं आहे. आणि आता सध्या असं व्हायला लागलं आहे, इतके लेक्चर कंटिन्यू असते तर शूट करायला टाईमच भेटत नाही. आणि तसं पण मी परमिशन घेतलेलं नाही आहे, त्याच्यामुळे मला कॉलेजमध्ये जास्त काही शूट करू वाटत नाही, कारण की उगाच नाही तरच कुटाणा झाला तर काय करायचं, म्हणून मी जास्त काही शूट करत नाही कॉलेजमध्ये. इंटरनल इन्फॉर्मेशन जर काही मोकळं असेल तर तेच मी शूट करतो. आणि आता तर सध्या टाईमच भेटायला झाला आहे आणि सुट्ट्या पण कमी आहेत. आणि मी अगोदर आलतो ना तेव्हा तर सुट्ट्या वगैरे होत्या, इव्हेंट वगैरे चालू होते आणि मग एवढे स्टुडंट येत नव्हते. पण आता रेग्युलरली कंटिन्यू खूप स्टुडंट येत आहेत. आज तर चक्क स्टुडंटलाच तर बस वाटत नव्हतं, इतके सकाळपासून स्टुडंट बसलेले होते. आणि मी माझा आज उद्याचा आता टाईम टेबल बनवला आहे, म्हणजे सगळ्या यांच्यासाठी टाईम टेबल मीच बनवला आहे आज. तर टाईम टेबल वगैरे बनवून झाला आहे. तर भेटूया तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया, बाय बाय.